तुम्ही म्हणाल महाराज मुलगा श्रेष्ठ का मुलगी श्रेष्ठ?
मुलगी श्रेष्ठ का मुलगा श्रेष्ठ?
मुलगा श्रेष्ठ का मुलगी श्रेष्ठ?
मुलगी श्रेष्ठ का मुलगा श्रेष्ठ?
तर लक्ष देऊ नाही का?
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले. छत्रपती शिवाजी महाराज कोण, मुलगी का मुलगा? मग कोण श्रेष्ठ?
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले ही गोष्ट खरी, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ आई साहेबांनी घडवले. मा जिजाऊ आई साहेब कोण, मुलगा का मुलगी? मग कोण श्रेष्ठ?
भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने 11 प्रयोग केले. त्या भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी देवाने अवतार घेतला. देवाने, देवाने कोणी? देवाने. कोणासाठी? प्रल्हादासाठी. भक्त प्रल्हाद कोण, मुलगी का मुलगा? मग कोण श्रेष्ठ?
संत जनाबाई महाराजांना देव जात्यावर दळण दळू लागला. कोण? देव. देव कोणाला दळण दळू लागला? जनाबाईला. जनाबाईला. जनाबाई महाराज कोण, मुलगा का मुलगी? मग कोण श्रेष्ठ? मोठ्याने सांगा, कोण श्रेष्ठ आहे?
महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू करून महिलांना सुशिक्षित केले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्रियांना सुशिक्षित केले. ते एक पुरुषच आहे. पुरुष म्हणजेच मुलगा आहे. मग कोण श्रेष्ठ? कोण श्रेष्ठ?
पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या बरोबर सावित्रीबाई फुले ही होत्याच ना, आणि त्या एक स्त्री आहे, म्हणून स्त्रीची जोपासना ही करावीच लागेल, कारण स्त्री ही एक मुलगी आहे. मग कोण श्रेष्ठ, कोण महान आहे?
स्त्रीची जोपासना करावीच लागेल, स्त्रीचा सांभाळ करावाच लागेल, पण स्त्रीची जोपासना करणारा, स्त्रीचा सांभाळ करणारा तो एक पुरुषच आहे आणि तो पुरुष वाघ आहे. वाघ. वाघ हा मुलगा आहे, मग कोण श्रेष्ठ?
पण त्या वाघाला सांभाळणारी, त्या वाघाला सांभाळणारी, त्या वाघाला दूध पाजून मोठा करणारी, नवे नवे त्या वाघाला जन्म देणारी ही वाघीण आहे, वाघीण. वाघीण ही मुलगी आहे, स्त्री आई आहे, स्त्री पत्नी आहे आणि पत्नीशिवाय पती अधुरा आहे, पत्नीशिवाय पती अपूर्ण आहे. म्हणून पत्नी म्हणजे मुलगीच श्रेष्ठ आहे. कोण श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, कोण श्रेष्ठ आहे?
ते आमच्या पार्टीचे. स्त्रीशिवाय पुरुष अपूर्ण आहे ही गोष्ट खरी आहे. स्त्रीशिवाय पुरुष अपूर्ण आहे ही गोष्ट खरी आहे, पण सुंदर आणि रमणी जरी होय तरणी, पुरुषाविन कामीन शोभा न पवे बापा. म्हणजे पुरुषाशिवाय स्त्रीला शोभा नाही, पुरुषाशिवाय स्त्रीला शोभा नाही.
आणि स्त्री शिवाय पुरुषाला शोभा नाही.
आता माझ्या लक्षात आलं, स्त्री आई आहे, स्त्री पत्नी आहे, स्त्री मुलगी आहे, म्हणून स्त्री ही फार महत्वाची आहे
आता माझ्याही लक्षात आलं, स्त्रीला शोभा ही कुंकवानेच आहे, म्हणजे स्त्रीला शोभा ही सौभाग्यानेच आहे, म्हणजेच पुरुषाशिवाय स्त्रीला शोभा नाही, म्हणून पुरुषही श्रेष्ठ आहे,
आणि स्त्री ही श्रेष्ठ आहे,
मुलगाही श्रेष्ठ आहे.
मुलगी ही श्रेष्ठ आहे.
म्हणून मुलींना जन्माला येऊ द्या.
पार्टी बदलली. अरे मोठमोठ्यांनी बदलले, आमचं काय?
बाटायला लागलं काय? म्हणून मुलींना जन्माला येऊ द्या. स्त्री जन्माचे आनंदाने स्वागत करा.
मुलगा जन्माला आला तर पेढे वाटू नका आणि मुलगी जन्माला आली तर बर्फी वाटू नका. मुलगा मुलगी कोणीही जन्माला येऊ द्या, आनंदाने मिष्टान्न भोजन द्या, आनंद उत्सव साजरा करा. आणि ज्यांनी सात्विक मुला मुलींना जन्माला येऊ दिले, ज्यांनी स्त्री भ्रूण हत्या केलीच नाही, नवे नवे भ्रूण हत्याच केली नाही, अशा सात्विक सात्विक परिवाराची तुकोबाराय म्हणतात माझ्या हातून सेवा घडो. आणि हेच तुकोबाराय सांगतात अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे
तुका